हाय, हॅलो, नमस्कार. Rutuja lifestyle आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल. आनंदी तर असायलाच हवं. आणि जीवनामध्ये सुखदुःख तर सर्वांच्याच असतं आणि त्या सुखदुःखामध्ये कसा आपण ट्रॅक पकडायचा आणि ट्रॅकवरून कसं खाली उतरायचं नाही हे मात्र आपण नक्की लक्षात ठेवायचं आणि तसंच पुढे जायचं असतं. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखदुःख हे असतात, त्यातून आपण आपला आनंद कसा शोधायचा, कारण माणसाचं जीवन हे परत परत नसतं. सगळं लाईफ जगून घ्यायचं, सुख दुःखामध्ये सगळं छान जगून घ्यायचं आणि सुख असेल त्यावेळेस किती आपण छान जगून घ्यायचं आणि दुःख असेल त्याच्यामध्ये कसा बॅलन्स राखायचा हे आपल्या आपल्यालाच कळलं पाहिजे. तसंच मी ठरवलेलं आहे जीवनामध्ये आपल्याला आपल्याला ही गोष्ट करायची आहे ना, सो करायचीच, ही नाही करायची ना, नाही करायची, हे ठरवलेलं आहे. त्यामुळं ना जीवनामध्ये ना बरेच चढउतार येत असतात. तर त्या चढउतारामध्ये ना मी ना खूप म्हणजे माझं स्वतःचं सांगते, माझं स्वतःचं लाईफ खूप बॅलन्स करते. आणि विशेष म्हणजे मला आता अलीकडे आवडतं, म्हणजे अलीकडे अलीकडे आवडतं चुलीवरचं खायला. तर खायचं आहे ना, ओके, तू खा, खाऊ शकते, मस्त मजात राहायचं, इकडे फिरायचं आहे फिरायचं, तिकडे फिरायचं आहे फिरायचं, सगळी लाईफ एन्जॉय करून घ्यायची. कारण माणसाचं जीवन हे परत परत नाही. त्यामुळं आपलं माइंड म्हणते ना हे करा ते करा, तर तुम्ही ते करू शकता. तर आम्ही ना ठरवलं होतं चुलीवरचा स्वयंपाक करायचा. चुलीवरचा स्वयंपाक ह्याच्या अगोदरसुद्धा केलेला आहे, ते काही नवीन नाही. आपण ते तुम्हाला मी दाखवलं नव्हतं, फक्त बुंदी आम्ही चुलीवरती केलेली हे दाखवलं होतं. आणि ह्याच्या अगोदर एकदा मी मटण वगैरे केलेलं चुलीवरचं दाखवलं होतं. तर आता बऱ्याच दिवसातून फिरशी आम्ही चूल अजून एकदा पेटवली आणि त्याच्यावरती मस्त ज्वारीच्या भाकरी, खारं वांगं केलं होतं. खारं वांगं पण हे सुक्कंच केलं होतं, रस्सा टाईप केलेलं नव्हतं. गाजराचा आणि बिटाचा हलवा असं हे सर्व केलं होतं. तर तुम्हाला सांगते हे कॉम्बिनेशन म्हणजे हे सर्व ना एवढं टेस्टी छान झालं होतं. भाकरी अशा कडक मस्त झालेल्या होत्या आणि बाहेर असा अंधार वगैरे दिसत आहे, कारण एकदम अशी साईडला चूल केलेली होती, धूर खूप होईल म्हणून.
आणि फरशीवरती फरशी फुटण्याची शक्यता असते म्हणजे हीटमुळे, त्याच्यामुळे आम्ही त्या चुलीखाली ना पत्रा वगैरे ठेवलेला आहे, लोखंडी पत्रा ठेवलेला आहे, त्यामुळे फरशी वगैरे फुटण्याची शक्यता नाही.
आहे आणि त्याच्यावरती चूल वगैरे केलेली आहे. तर ती फरशी तडकू नये म्हणून हे केलेलं होतं. तर तुम्हाला सांगते एवढं छान खारं वांगं झालं होतं, एवढ्या छान भाकरी झालेल्या होत्या की सांगूच शकत नाही, एवढं सुंदर लागत होतं. कधीतरी चेंज म्हणून करायला काही हरकत नाही. आणि हा केला होता बिटाचा आणि गाजराचा मिक्स हलवा. बिटाचा आणि गाजराचा हलवा तर एवढे टेस्टी झाला होता ना, खूपच टेस्टी झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग तो मस्त तुपामध्ये परतून घेतला आणि त्याच्यामध्ये नंतर दूध वगैरे ओतलं आणि दूध वगैरे ओतून नंतर अगोदर छान परतून घ्यायचा, म्हणजे तो त्याचा जो काय स्मेल असतो बिटाचा वगैरे तो स्मेल सगळा निघून जातो. आणि मस्त बिटाचा हलवा परतून वगैरे घेतला आणि त्याच्यामध्ये दुधात तो पूर्ण शिजू दिला आणि नंतर गूळ टाकला. म्हणजे या बिटाचा हलवा हा पूर्ण गुळाचा केलेला होता. तर एवढा छान झालेला होता बिटाचा हलवा, भाकरी आणि विशेष म्हणजे वांगंसुद्धा एवढं टेस्टी झालेलं होतं, खूप छान झालेलं होतं. तुम्हीसुद्धा हा एक्सपिरियन्स घेऊन बघा. आणि त्याच्या अगोदर आम्ही खाल्लेली होती पाणीपुरी, त्याचा पण एक शॉर्ट टाकलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.